नवरात्री घटस्थापना दोन दिवसावर आलाय. हा एक मोठा सण. बावीस सप्टेंबरपासनं मस्तपैकी सगळीकडे धामधूम सुरू होईल. अतिशय पवित्र वातावरणात नऊ दिवस मस्तपैकी देवीच्या आरत्या आणि मग त्या अनुषंगाने गरबा, दांडिया याचं अट्रॅक्शन तर आहेच आहे ना? नक्कीच. कारण या सणासाठी हळूहळू इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या किंवा याला इव्हेंटचं स्वरूप देऊन आपल्या मॅन्युफॅक्चरर्स लोकांचा माल कसा खपवायचा याच्यासाठी उतावीळ असलेल्या अनेक कंपन्या, ज्यांच्या अशा प्रचंड योगदानामुळंच हिंदू सणांमध्ये बीभत्सपणा येत चाललाय. आता पहा साधं उदाहरण, गरबा आणि दांडिया ह्याच्या बाबतीत मी एक व्हिडिओ केलाच आहे. काय आहे गरबा? महाराष्ट्रामध्ये आपण घटस्थापना करतो. गुजरात, सौराष्ट्रामध्ये सुद्धा नवरात्र मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. कलकत्ता इथं दुर्गापूजेला अत्यंत महत्त्व आहे. म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यात हा नवरात्रीचा सण मोठ्या पावित्र्याने साजरा केला जातो. गरबा गरबा म्हणजे काय? गुजरात आणि सौराष्ट्र साईडला या नवरात्राच्या दिवसात तीन तीन वेळा देवीची उपासना केली जाते, आरती केली जाते, गोडधोड घरात केलं जातं. काही काही लोक नऊ दिवस उपवास करतात, अनवाणी चालतात, पायात चप्पल घालत नाहीत. खूप काही गोष्टींचं अतिशय काटेकोरपणे पालन करणारी मंडळी आहेत. या सौराष्ट्र आणि गुजरातच्या या विभागामध्ये गरबी गरबी मध्यभागी ठेवली जाते. गरबी म्हणजे एक छोटा दीपक, तो मध्यभागी ठेवला जातो आणि त्याच्या भोवती फिरत फिरत गरबा खेळला जातो. त्या गरबामध्ये जास्तीत जास्त भजनं वाजवली जातात.
देवी देवतांची भजनं आणि मग त्याच्या तालावरती त्या गरबीच्या भोवती फिरत फिरत तो तेवणारा एक जो दीपक मध्यभागी ठेवलेला असतो त्याला गरबी असं म्हणतात. म्हणजेच आपल्या सणाचं पावित्र्य राखत तिथे गरबा खेळला जातो आणि त्याचं आज या सगळ्या इव्हेंट माजवणाऱ्या कंपन्या ज्या आहेत आपला माल खपवण्यासाठी त्यांनी याला मोठं स्वरूप देण्यास जाहिरातबाजी सुरू केली. त्याला अनेक वर्ष झाली आणि ते यशस्वी झाले. मग त्या गरबाच्या दांडियाच्या निमित्ताने मोठे मोठे इव्हेंट्स घेणं, मग सगळ्यात उत्कृष्ट दांडियापटू कोण आहे, मुलगा मुलगी दोघांचे नंबर काढणं, नऊ दिवस नऊ प्रकारचे कॉस्च्युम्स घातले पाहिजेत असा एक नकळत फतवा जनतेमध्ये पसरवणं, अल्टिमेटली अशा नऊ पद्धतीच्या ड्रेसेसचा खप वाढला. प्रत्येक शहरातनं अशी गरबा आणि दांडियाची नृत्य करणारी अनंत मंडळं आणि एकेका मंडळात पन्नास शंभर अशा जोड्या, त्याची फी, या सगळ्यांनी परिधान केलेले कपडे, त्या अनुषंगाने होणारा खर्च, त्या अनुषंगाने चालणारी त्या गरबा सेंटरच्या बाहेर चालणारी खाण्यापिण्याची stalls, everything is a funday of marketing असंच म्हणावंसं वाटतं अतिशय खेदानी. दुसरी एक या नवरात्रात प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट, आजकाल ती फॅशन झालेली आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नऊ दिवस ठराविक कलरच्या साड्या किंवा ठराविक कलरचे ड्रेस आणि मग त्याच्या अनुषंगाने त्याच रंगाचे सर्व काही मॅचिंग, त्यामध्ये बांगड्या आल्या, गळ्यातलं आलं, काही काही ठिकाणी टिकल्यासुद्धा त्या कलरच्या घालतात मुली, कपाळावर चिटकवणाऱ्या टिकल्या, काही काही जिथं श्रीमंती थाट आहे त्या त्या कलरचे शूज वापरतात मुली. आता हा सगळा परवडणारा खेळ आहे का मध्यमवर्गीयाला? मग काही गरीब स्त्रिया विचारतात की नवरात्रीमध्ये असं नऊ रंगाच्या नऊ साड्या परिधान कराव्यात तरच देवी पावते, तरच त्या परिवाराला लक्ष्मी प्रसन्न राहते, असं काही पसरवलं जातंय का? खरंच तसं काही लिहिलेलं कुठं?
आता आपले चारी वेद, अठरा पुराणं, चार उपवेद, महाभारत, रामायण, भगवद्गीता, जवळपास पन्नास साठ प्रकारचे काही स्मृतिग्रंथ आहेत. अशा या आपल्या हिंदू धर्मांच्या कोणत्याही ग्रंथात, कोणत्याही धार्मिक पोथ्या पुराणांमध्ये, कोणत्याही शास्त्रामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की हिंदू धर्मियांनी नवरात्रामध्ये त्यातल्या त्यात स्त्रियांनी नऊ दिवस नऊ प्रकारच्या नऊ रंगाच्या साड्या आणि तिच्यावरती मॅचिंगचे ब्लाऊज आणि इतर सगळे ऑर्नामेंट्स मॅचिंगचे परिधान करावेत असं कुठल्याही शास्त्रपुराणात, कुठल्याही पोथीपुराणात, कोणत्याही वेदामध्ये कुठेही लिहिलेलं नाही. मग आता हे कोण पसरवतं? अर्थातच तीच ए बी सी माणसं पसरवतात ज्यांना असं पसरवल्यानंतर होणाऱ्या परिणामांमुळं त्यांचा काउंटर जास्त जोरात धावायला लागेल, ज्यांची तिजोरी जास्त वेगात भरायला लागेल. अशाच माणसांचं हे काम असणार ना. साधासुधा माणूस काही असल्या गोष्टी करू शकतो का? व्हायरल करू शकतो का? लोकांच्या मनापर्यंत अशा काही गोष्टी पोहोचवू शकतो का? नाही. म्हणजेच ह्या इव्हेंट करणाऱ्या कंपन्या प्रत्येक हिंदूच्या सणाच्या वेळेस हे इव्हेंट मॅनेजमेंटवाले अतिशय हिरिरीने कामाला लागतात. त्यांच्या माइंडमध्ये फक्त असतं की चलो इस साल बिझनेस कितने पर्सेंट से बढ़ेगा. त्यामुळं नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण मध्यमवर्गीय स्त्रियांमध्ये मोडत असाल, जर आपण काम करणाऱ्या स्त्रिया असाल, तर अशा कुठल्याही फतवा कुठल्याही आपल्या हिंदू धर्माच्या कोणत्याही श्रेष्ठ माणसांनी काढलेला नाही की जर तुम्ही नऊ रंगाच्या नऊ साड्या घातल्या तरच तुम्हाला देवी पावते, असं कुणीही काहीही व्हायरल केलेलं नाही आणि कुठल्याही शास्त्रपुराणात असं लिहिलेलं नाही. साधी गोष्ट आहे, जेव्हा आपण एखाद्या देवाचं काहीही करतो, कोणतंही अनुष्ठान, कोणतीही पूजा अर्चा, त्यावेळेस आपण काय करतो? फक्त स्वतःचं पावित्र्य राखतो, स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करतो. इन the same way नवरात्रीमध्ये फक्त आपण सर्वांनी शुचिर्भूत असावं, योग्य त्या गोष्टींचं एवढ्या नऊ दिवस पालन करण्यात यावं, पावित्र्य कधीही कशाही प्रकारे भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि जे अंगात कपडे घालायचे त्याच्याविषयी कोणताही नियम नाही, फक्त ते कपडेसुद्धा मळकट कळकट नसावेत, स्वच्छ असावेत, that's all. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठेही असं लिहून आढळणार नाही की असंच करा तसंच करा. मनोभावे तुम्हाला त्या नवरात्रीमध्ये ते आपल्या ज्या आईचं रूप आहे, जिनी रक्तबीज राक्षसाला अशा अनेक महिषासूर वगैरे राक्षसांचा नायनाट केला, अशा आईचा हा नऊ दिवस उत्सव आहे. त्या देवीच्या रूपाला मनोभावे फक्त आपल्याला पूजन करायचंय, तिचं तिला आवाहन करायचंय, आपली सगळी संकटं तिच्या हवाली करायची आहेत, या सर्व संकटांचा चेंदामेंदा कर असं तिला आपण मनोभावे सांगायचंय. नऊ दिवस फक्त मनामध्ये तनामध्ये पवित्रता राखत, स्वच्छता राखत आपण तिचं पूजन करणार आहोत, तिला आळवणार आहोत, तिच्या आरत्या करणार आहोत. इतकाच त्या नवरात्राचा अर्थ आहे. दांडिया खेळल्याशिवाय देवी पावतच नाही असं जर कुणी सांगत असेल तर तो एक मूर्खपणा आहे. असंही काही नाही. हे दांडिया खेळायला लोकांनी यावं याच्यासाठी हा मार्केटिंग फंडे वापरला जातो. आता मग हे नवरात्र जर असं असेल, अवघड आहे, ते आपल्याला काय जमणार नाही, नऊ प्रकारच्या नऊ साड्या घालायच्या कधी, त्याला मॅचिंग आणायचं कुठं, आपली काय परिस्थिती आहे का, आपण गरीब आहोत, आपण काम करणारी स्त्री आहोत, अशा भावनांनी देवीचं पूजन करणं काही स्त्रिया टाळू शकतात आणि मग त्याच स्त्रिया धर्मांतरण करून देण्यासाठी टार्गेट ठरवल्या जाऊ शकतात. असा एक या मार्केटिंगच्या मागंसुद्धा अंतस्थ हेतूसुद्धा असू शकतो. कारण या धर्मातल्या गोष्टी जर एखाद्या स्त्रीला अवघड वाटायला लागल्या आणि दुसऱ्या धर्मात असं काही नाही आहे बाबा, चला सोपा आहे तो धर्म, ती इन्सिस्ट करू शकते सगळ्या परिवाराला की आपण या धर्मातनं या धर्मात जाऊ. असं होऊ शकतं, झालंच आहे, होत होऊच शकतं असं आम्ही च वापरत नाही, पण there is probability of such type of things. जो काही आपला जन्म ज्या धर्मात झाला आहे त्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये असाल तर ह्या नवरात्रीचा सण फक्त पावित्र्याने आपण साजरा करायचा. दांडिया गरबा खेळता आलाच पाहिजे तरच देवी पावते. नऊ मॅचिंगच्या साड्या, त्याच्यावरती सगळं मॅचिंगचे ब्लाऊज, त्याच्यावरती मॅचिंगचे अलंकार हे घातल्याशिवाय देवीची पूजा तिच्यापर्यंत पोहोचत नाही वगैरे वगैरे. या गोष्टी सर्व सर्व खोट्या गोष्टी आहेत, थोतांड आहेत. त्यामुळे या थोतांडाच्या मागे जाऊन, या थोतांडाला घाबरून आपण देवीचं पूजन करायचंच नाही. आपण नवरात्र साजरं करण्याच्या पात्रतेचे नाहीत असा समज कोणीही करून घेण्याचं कारण नाही.
मुद्दाम मी लोकांना थोडंसं जागृत करण्यासाठीच हा व्हिडिओ करतोय, कारण या नवरात्रीच्या दिवसामध्ये जशी या नवरात्रीची चाहूल लागते, जसं ज्योत आणायला रस्त्याने धावणारी मुलं दिसायला लागतात, जसं काही बाजार फुलायला लागतो, तसं नवरात्रीच्या वेळेस नऊ दिवस नऊ रंगाच्या नऊ साड्या, नऊ ब्लाऊज असे काही काही गोष्टी बाहेर पडायला लागतात. त्याच्या मागं फक्त त्या त्या बिझनेसमन लोकांचा, त्या त्या मॅन्युफॅक्चरर लोकांचा फक्त मार्केटिंगचा हा फंडे आहे. त्यासाठी ते वापरतात आणि मग त्यांच्या गळाला असे अनेक मासे लागतात आणि मग त्यांचा बिझनेस या दिवसामध्ये, या हिंदूंच्या सणांमध्ये आपोआप वाढीस लागतो. तो वाढीस का लागतो? कारण काही लोक त्या सगळ्या मार्केटिंगच्या फंडेला बळी पडतात, कारण त्यांना स्पर्धा करायची असते. एखाद्या मैत्रिणीशी त्यांना स्पर्धा करायची असते. तुझे नऊ दिवस नऊ ड्रेस भारी आहेत का माझे भारी आहेत? तू आणलेले नऊ प्रकारचे ऑर्नामेंट्स तुझे भारी आहेत का माझे भारी आहेत? पूर्वी एक जाहिरात दिसायची आपल्याला रिनची, आठवतं त्यातलं एक टॅगलाईन, तेरी साडी मेरी साडी से सफेद कैसे. ही एक ईर्ष्या उत्पन्न करण्यात या मार्केटिंग कंपन्या यशस्वी झाल्यात आणि त्याला ते जोड देतात, जोर देतात. ते कोणत्या काळात? ही जोड आणि जोर फक्त हिंदूंच्या सणाच्या काळात प्रचंड दिली जाते आणि त्यामध्ये त्यांना यश मिळतं हे त्यांना माहिती झालेलं आहे. दरवर्षी नवीन नवीन मासे त्यांच्या गळाला नक्की लागतात. दरवर्षी नवीन नवीन काहीतरी कन्सेप्ट लोकांच्या गळ्यात घालायचे आणि आपल्या कंपनीचा माल मस्तपैकी खपवत राहायचं. मित्रांनो, आपल्या सणांचा जर काही त्या सणांमध्ये बीभत्सपणा येण्यासाठी कोणी काही असं चुकीचं मार्केटिंग करत असेल तर आपल्याला स्वातंत्र्य आहे ना, आपण त्याला बळी पडलंच पाहिजे असं काही नाही आहे, बंधन नाही आहे आपल्यावर. आपण त्याला बळी पडायचं नाही हे आपण आपल्या मनाला ठामपणे सांगणं हे काम आपलं आहे. त्यामुळं ज्या स्त्रियांना या नऊ दिवशी नऊ रंगाच्या साड्या घालणं, परिधान करणं, नऊ मॅचिंगचे ब्लाऊज आणणं शक्य नाही आहे, त्यांनी काहीही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. पूर्वीसुद्धा नवरात्र साजरी केली होती आपल्या आजी पणजीनी. पूर्वी होता का हा प्रकार? नव्हता. का नव्हता? कारण तो कुठेही लिखित नाही आहे. आपल्या पूर्वीच्या पिढ्या ज्या होत्या, चार पाच पिढ्याच्या पूर्वी, त्या तर खूप ऑर्थोडॉक्स होत्या असं आपण बोंब मारतो. मग त्यांना जर हे कुठे लिखित असतं तर त्यांनी केलं नसतं का?
हा साधा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारायचा आहे. म्हणजेच आधुनिक काळामध्ये उगीचच्या उगीच काहीतरी गोष्टी फॅशनच्या नावाखाली या पसरवल्या गेल्यात आणि त्याला आपल्या या नवरात्रीच्या सणाची जोड दिली जाते आणि मग या दांडिया, गरबा हे सगळं ह्याच्या मार्केटिंग त्याचं सगळं व्यवस्थित चालू असतं. त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टी जमत नसतील तरीसुद्धा आपण काही हबकून जाण्याची गरज नाही. ती देवी, ते आईचं रूप हे तुमच्याकडनं असं काहीही मागत नसतं. अतिशय गरीब असलेला झोपडीतला एखादा परिवारसुद्धा हे नवरात्र साजरं करू शकतो. त्याच्या त्याच्या परीने त्याला जो काही प्रसाद करावासा वाटतो रोज तो त्यांनी करायचा. अगदी साधी भाजी आणि साधी चपाती जरी देवीला मनोभावे एका ताटलीत ठेवली तरीसुद्धा तो नैवेद्य पोचतो. इतक्या तळापर्यंत जाऊन मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या कोणत्याही सणामध्ये कोणताही भपका नाही आहे. सगळ्या गोष्टी ह्या फक्त मार्केटिंग या एका शब्दाभोवती फिरत असतात, हे तुम्ही नक्की जाणून घ्या. गणपतीच्या दिवसात सुद्धा मी बोलता बोलता बोलून गेलोय, कोणताही गणपती हा गणपतीच आहे, तो कुठेही बसवा. असं काही नाही आहे की सिद्धिविनायकच पावतो, लालबागचा राजाच पावतो, दगडूशेठचाच गणपती पावतो, असं काही नाही. हा देव पावणं हा मला तर वाटतं हा एक सायकोलॉजिकल इफेक्ट आहे. असो, श्रद्धेला कुठेही गालबोट लावायचं नाही आहे आपल्याला. श्रद्धा ज्यांची जशी आहे तशी असू द्या, परंतु एक नक्की सांगावंसं वाटतं की गणपती बाप्पा हा गणपती बाप्पा आहे. त्याची मनोभावे तुम्ही कुठेही बसवा, घरात बसवा, मंडळात बसवा, कितीही छोटा आणा, कितीही मोठा आणा, तुमच्या तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला तो गणपती बाप्पाचा सण साजरा करायचा आहे. तुम्हाला हे नवरात्र त्याच पद्धतीने आपल्या आपल्या परिस्थितीनुसार साजरं करायचं आहे. इतकीच गोष्ट लक्षात ठेवा. भाव हा मनामध्ये असतो. तो भाव अतिशय पवित्रतेने आपण जर प्रगट केला त्या कोणत्याही मूर्तीच्या समोर, तर तुम्हाला आतल्या आत एक वेगळी प्रसन्नता, एक वेगळी सकारात्मकता नक्कीच मिळते, यामध्ये काहीही संशय नाही. चला, wish you happy happy Navratri. या नऊ दिवस तुमच्या घरामध्ये खूप खूप आनंद निर्माण होऊ दे. त्या आईच्या रूपाला पूजताना, त्या देवीच्या रूपाला पूजताना तुमचं मन पवित्र असावं, तुमचं तन पवित्र असावं, तुमच्या अंगावर कपडे स्वच्छ असावेत, बास एवढंच लक्षात घ्या. बाकी तुमचा खिसा कितीही कसाही असू द्या, तुम्ही गरीब असो अगर श्रीमंत असो, साध्या पद्धतीने सुद्धा गरिबांनी सुद्धा नवरात्री साजरा करता येतो. या सणाला असं काही नाही आहे की खूप मोठी तुमच्याकडे सुबत्ता असेल त्यांनीच नवरात्री साजरी करायची, असं काहीही नाही.
जो तो ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे या सणामध्ये जास्तीत जास्त धूमधडाक्यात साजरे करत असतात. पण याचा अर्थ असा नाही आहे की गरिबांनी काही नवरात्री करायचीच नाही का, देवीच्या रूपाला आळवायचंच नाही का, देवीच्या आरत्या करायच्या नाही का, नऊ दिवस पाळायचं नाही का? जरूर पाळायचे. जे जे करू शकता तुम्ही या नवरात्रीमध्ये, जे जे आपल्या पूजा विधी या काही लिहिलेल्या गोष्टी आहेत त्या त्याप्रमाणे तुम्हाला वागता येत असेल तसं तुम्ही ते नवरात्र तुमच्या तुमच्या पद्धतीने तुमच्या तुमच्या ऐपतीप्रमाणे नक्की साजरं करा. पुन्हा एकदा या नवरात्रीच्या शुभेच्छा अर्पित करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबू. पुन्हा भेटूयात याच नऊ दिवसात अजून अशाच एखाद्या विषयासह याच नवरात्रीच्या अनुषंगाने.